Raigad जिल्ह्यामध्ये अंधश्रद्धेला खतपाणी घालणारं एक प्रकरण घडलंय. काल रविवारी हा विचित्र प्रकार घडला. तुम्ही एकवीस विटा वेगवेगळ्या विहिरींमध्ये फेका, मग तुमच्यावर आलेलं संकट दूर होईल असं कोणत्या तरी एका मांत्रिकानं सांगितलं आणि त्याच्या भूलतापांना बळी पडणाऱ्या एका दाम्पत्यानं विहिरींमध्ये विटा टाकण्याचा प्रकार सुरू केला. नवी मुंबईतील नेरूळमधल्या विहिरीत विटा टाकत टाकत हे दाम्पत्य पोचलं रायगड जिल्ह्यातल्या मुरुड तालुक्यातील विहिरींमध्ये विटा टाकायला आणि त्यातून एक वेगळीच धक्कादायक बातमी समोर आली. नेमकं काय घडलं होतं? एकवीस विटा फेका टळेल धोका, बाप विहिरीत विटा का टाकत होता? रायगड जिल्ह्यात नेमकं काय घडलं? खरं तर हा लाईव्ह करण्यामागचा उद्देश हेच आहे की आजकाल जसं साक्षरतेकडं लोक वळू लागलेत तसंच ते अंधश्रद्धेकडे देखील कुठे ना कुठेतरी आपली पावलं टाकत चालले. कारण की इतकं साक्षर होऊन देखील अजूनही लोक अंधश्रद्धेला बळी पडताना दिसतायत, हे दुर्दैव आहे. हा प्रकार सुरू झाला तो नवी मुंबईतील नेरूळ इथल्या विहिरीत टाकलेल्या त्या विटेवर. काय घडलं? या दाम्पत्याचं वास्तव्य सीवूड्स म्हणून दारावे इथे एक ठिकाण आहे मुंबईतलं, त्या ठिकाणचं आहे. अखलाक खान आणि त्याची पत्नी रेश्मा अखलाक खान हे दोघे जण आपल्या मुलीसोबत या सीवूड्स दारावे येथे राहतात. त्यांच्या मुलीचे तुर्भ्यातील एका मुलाशी प्रेमसंबंध होते, पण या दोघांचा म्हणजे आई वडिलांचा तिच्या प्रेमसंबंधाला विरोध होता. आता हा वाद इतका टोकाला गेला का त्या मुलीनं आत्महत्येचा देखील प्रयत्न केला. आता हा सगळा प्रकार कमी व्हायला हवा किंवा हे प्रेमसंबंध तुटायला हवेत म्हणून या दोघांनी एका मांत्रिकाची मदत घ्यायचा विचार केला. मग हे दोघे जण कल्याणमधील खालिद नावाच्या एका मांत्रिकाकडे गेले.
आमच्या मुलीचे प्रेमसंबंध आहेत आणि ते तुटले पाहिजेत, त्यासाठी काहीतरी करा, असं या दोघांनी त्या खालिद नावाच्या मांत्रिकाला सांगितलं. मग मांत्रिकाने काय केलं तर त्यानं एकवीस विटा त्याच्यावर काहीतरी मंत्रजंत्र टाकून मंत्रून त्या विटा त्यांच्या ताब्यात दिल्या आणि सांगितलं की तुम्हाला या विटा वेगवेगळ्या विहिरींमध्ये फेकावे लागतील. जेव्हा तुम्ही या एकवीस विटा वेगवेगळ्या विहिरींमध्ये फेकाल तेव्हा त्या मुलीचे प्रेमसंबंध तुटतील. आता हे या आई वडिलांनी डोक्यात घेतलं आणि हे दाम्पत्य भेटेल त्या विहिरीत विटा फेकत बसलं. त्यांनी नवी मुंबईतील नेरूळमध्ये एका विहिरीत पहिली वीट टाकली. नंतर ते रायगड जिल्ह्यातल्या मुरुड तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आले, कारण त्यांच्या मेहुणीचं काहीतरी लग्न कार्य होतं. आता साळाव ते रोहा या दरम्यान चोरढे नावाचं जे गाव आहे या गावापर्यंत त्यांनी हे सगळं बोचकं विटांचं आपल्या सोबत ठेवलं आणि सगळं तिथला कार्यक्रम उरकल्यानंतर यांनी त्या चोरढे गावातून एक रिक्षा पकडली, मुरुड तालुक्यातलं अलिबागच्या जवळजवळ, आणि तिथून भेटेल त्या विहिरीत वीट टाकायला सुरुवात केली. आता साळाव ते रोहा मार्गावर जेवढी गावं येतील त्यात घे वीट फेक विहिरीत याच्या पलीकडे त्यांनी वेगळं काही केलंच नाही. करता करता हे दाम्पत्य Tadgaon या गावाशेजारी आलं. त्यांनी एक रिक्षा केली होती आणि रिक्षात बसून हा उद्योग ते करत होते. त्या Tadgaonच्या इथं आल्यानंतर रस्त्याकडेलाच एक विहीर होती. त्यांनी त्या ठिकाणी त्या विहिरीत वीट टाकण्याचा प्रयत्न केला आणि ते करताना काही ग्रामस्थांनी त्यांना पाहिलं. आता ग्रामस्थांना ते खटकलं. त्यांनी या दोघांनाही विचारलं की तुम्ही नेमकं काय करताय. आता त्यावर त्यांना काही नीटसं उत्तर देता आलं नाही, त्यामुळं ग्रामस्थांना खटकलं आणि त्यांना संशय आला की हा काही घातपाताचा तर विषय नाही ना, विहिरीत कोणी विष तर टाकलेलं नाहीये ना, किंवा हे विष टाकत तर आलेले नाहीयेत ना. आता एवढा मोठा संभ्रम ग्रामस्थांचा निर्माण झाल्यानंतर अखेर हे प्रकरण जाऊन पोचलं रेवदंडा पोलीस स्टेशन पर्यंत. मग मात्र आजूबाजूच्या गावांमधले लोक देखील जमा व्हायला लागले आणि साळावपासून रोह्यापर्यंतच्या मार्गांवरील विहिरींमध्ये या दाम्पत्यानं विष कालवलंय की काय अशी बातमी सगळीकडे पसरली. आता मात्र पोलीस देखील या प्रकरणाचा उलगडा करण्यासाठी Tadgaonमध्ये पोहोचले. ही सगळी घटना कालची रविवारची आहे. आता तुम्हीच मला सांगा, प्रेम संबंधाचा, मंतरलेल्या विटांचा, त्या मांत्रिकाचा आणि या विहिरींचा काय संबंध? याच्याशी काय कुठे संबंधच नाहीये.
हे राहतात मुंबईमध्ये, पहिली वीट फेकली नेरूळमध्ये, आता विटा फेकतायत रायगडमध्ये. म्हणजे माणसाची बुद्धी कुठे गहाण ठेवतो माणूस आणि अंधश्रद्धेला कसं खतपाणी घालतो हे या प्रकारातनं दिसून आलं. मग पोलीस तिथं आले. आता एवढा सगळा जमावडा त्या ठिकाणी जमल्यानंतर त्या ठिकाणी या ग्रामस्थांनी मागणी केली की कोणत्याही परिस्थितीत हा घातपाताचा भाग आहे का हे पहिले चेक करा, विहिरीत विष टाकलंय का हे बघा आणि आमची शंका दूर करा. आता एवढं सगळं झाल्यानंतर त्या ठिकाणी काही राजकीय मंडळी देखील जमली. आता या शंकेचं निरसन करण्याची मागणी केल्यानंतर त्या ठिकाणी अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या सूचनेनुसार पेण उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोपे यांच्या मार्गदर्शनाखाली अलिबाग मुख्यालय मुरुड येथून आणखी पोलीस कर्मचाऱ्यांची कुमक मागवण्यात आली. मग आता पोलिसांनी काय केलं तरी शंका तर दूर करायला पाहिजे, म्हणून रेवदंडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत किरवले यांनी स्वतः त्या विहिरीचं पाणी प्यायलं. इतकंच नव्हे, त्या जोडीला त्यांनी अखलाक खान आणि रेश्मा खान या नवरा बायकोला देखील पाणी प्यायला लावलं. आता या तिघांनी पाणी प्यायल्यानंतर याच्यात काही विष वगैरे टाकलं गेलेलं नाही, ही शंका दूर झाली. तेव्हा कुठे ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला. आता प्रश्न हा उरतो, आपल्या मुलीचे प्रेमसंबंध तुटावेत म्हणून अशा वेगवेगळ्या विहिरींमध्ये विटा टाकत बसणारं हे दाम्पत्य खरं तर अंधश्रद्धेला खतपाणी घालत होतं आणि तो येडा मांत्रिक त्याच्या नादी हे सगळे लागले आणि त्या मांत्रिकानं म्हणे मी याच्यावर मंत्र टाकलेले त्या विटांवर, आता या विटा फक्त तुम्ही विहिरीत नेऊन टाका म्हणजे मुलीचे प्रेमसंबंध तुटतील, असा काहीतरी येडा त्या ठिकाणी दावा केला आणि हे दाम्पत्य त्याच्या भूलतापांना बळी पडलं. शेवटी विटा टाकत टाकत नेरूळ पासून अगदी Tadgaon पर्यंत म्हणजे रायगड जिल्ह्यापर्यंत येऊन पोहोचले. शेवटी या दोघांवर देखील गुन्हा दाखल झालाय आणि त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. उरला त्या मांत्रिकाचा प्रश्न, खालिद म्हणून जो कोण आहे त्याला देखील आता त्याच्या विरोधात रात्री उशिरा रेवदंडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. त्याच्या विरोधात देखील शंभर टक्के या ठिकाणी गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याला अटक होण्याची शक्यता आहे. एकंदरीतच काय या सगळ्या प्रकरणाचा जर विचार केला तर आजही एकविसाव्या शतकाच्या आपण उंबरठ्यावर जाऊन पुढची पंचवीस वर्ष लोटली तरी देखील आपण या अंधश्रद्धेच्या नादी लागलोय. काय संबंध सांगा त्या मुलीच्या प्रेमसंबंधाचा आणि विहिरीत विटा फेकण्याचा?
पण माणूस बुद्धी घाण ठेवतो, नको त्याचं ऐकतो, नको ते उद्योग करतो आणि मग शेवटी असा कुठेतरी अडकतो. अर्थात असे अनेक प्रसंग वेगवेगळ्या ठिकाणी घडत असतात, पण जेव्हा एखादी घटना समोर येते तेव्हा कळतं, नाहीतर आपल्याला माहिती आहे नरबळीपासून ते अगदी पशुबळीपर्यंतचे हे सगळे प्रकार आपण या अंधश्रद्धेच्या माध्यमातून पाहिले. काही दिवसांपूर्वी देखील आपण पाहतो वेगवेगळ्या रस्त्यांवर, आणखी काही वेगवेगळ्या चौकात इकडं तिकडं काहीतरी लिंबू मिरची कुंकू टाकलेलं दिसतं, काहीतरी उद्योग करणी मध्ये आपण बघितलं, बऱ्याच बऱ्याच घटना आहेत अशा वेगवेगळ्या ठिकाणी या अंधश्रद्धेला खतपाणी घालणाऱ्या. आणि सुशिक्षित लोक, चांगले एज्युकेटेड लोक याला भुलतात आणि अशा मांत्रिकांचं फावतं आणि त्यातून नको ते प्रकार घडतात. त्यामुळं नागरिकांना सावध राहावं. या सगळ्या गोष्टींचा विचार करता आपली सत्सद विवेक बुद्धी तिचा वापर करावा आणि या असल्या मांत्रिकांच्या तांत्रिकांच्या नादाला लागून काहीतरी वेडवाकडं करू नये. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण या समाजामध्ये अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम पुढे हाती घेऊन ती अंधश्रद्धेचं निर्मूलन कसं होईल याकडे विचार करायला पाहिजे. पण आपण मात्र उलटं करतोय, आपण याच अंधश्रद्धेला खतपाणी घालण्यामध्ये धन्यता मानतोय. असं जर काय आजूबाजूला प्रकार घडत असतील तर कृपया जवळच्या पोलीस स्टेशनला कळवा किंवा अंधश्रद्धा निर्मूलनाचे अनिसचे कार्यकर्ते असतील त्यांच्या कानावर घाला, जेणेकरून अशा अपप्रवृत्तींना कुप्रथांना आळा बसेल आणि हे प्रकार पुन्हा घडणार नाही. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.